Eknath Shinde, Devendra Fadnavis, Ajit Pawar, Uddhav Thackeray, Nana Patole, Jayant Patil. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत एका बॅनरमुळं अजून एक नाव ॲड झालंय, एका महिला नेत्याचं, आणि तेही एका बॅनरमुळं. हे नाव कोणाचं, नेमकी चर्चा काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राज्यात निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. महायुती आणि महाविकास आघाडीतही मुख्यमंत्री कोण याची चर्चा सुरू झाली आहे. यातच बारामतीत लावलेल्या एका बॅनरनं सर्वांचं लक्ष वेधलंय. बारामतीत supriya sule यांचे भावी मुख्यमंत्री तर yugendra pawar फिक्स आमदार असे बॅनर लागले आहेत. या बॅनरची चर्चा होत असतानाच जास्त चर्चा होते ती या बॅनरवर रोहित पवारांनी दिलेल्या प्रतिक्रियेची, आणि त्यामुळंच महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा वाद सुरू आहे, ही कोणती खेळी खेळली जाते अशा चर्चांना उधाण आलंय. बारामतीतील गुणवडी चौकात फुल अँड फायनल ग्रुपच्या वतीनं सुप्रिया सुळेंचे भावी मुख्यमंत्री म्हणून तर युगेंद्र पवारांचे फिक्स आमदार अशा आशयाचे फलक लावण्यात आले आहेत. ईद ए मिलादुन्नबी निमित्त हे बॅनर लावण्यात आले होते. बारामतीत लागलेले supriya sule आणि युगेंद्र पवारांचे बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत आणि त्यावर रोहित पवारांना प्रतिक्रिया विचारली असता ते काय म्हणाले पहा.
विचारातून मग असे काही फ्लेक्स आपल्याला दिसतात. शेवटी निर्णय फ्लेक्स लावला म्हणून होत नसतो. तो निर्णय जे सरकार सत्तेत येतं तिथं असणारे जे नेते ते एकत्रित बसून योग्य असा निर्णय घेतात आणि त्यानंतरच या राज्याचं मुख्यमंत्रीपद त्या त्या व्यक्तीला नाही तर मंत्रीपद मिळत असतं. तर शेवटी नेत्याची चूक नसते, कार्यकर्ते भावनिक असतात आणि भावनेच्या भरामध्ये फ्लेक्स लावला म्हणजे पद मिळालं असं नसतं. सगळ्यांनाच काम त्या गोष्टीसाठी करावं लागतं.
सुप्रिया सुळेंसोबतच yugendra pawar फिक्स आमदार असेही बॅनर आहेत. खरं तर युगेंद्र पवारांच्या राजकारणातल्या प्रवेशानंतर पवार घराण्यातले तरुण तडफदार म्हणून चर्चेत असलेले rohit pawar यांचं नाव कुठेतरी मागे पडतंय अशी चर्चा आहे. त्यामुळं केवळ भावनेच्या भरात फ्लेक्स लावला म्हणजे पद मिळालं असं नाही, अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिल्यानं महाविकास आघाडीमध्ये किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सगळं आलबेल आहे का असा सवाल उपस्थित होतोय. आता दुसरा मुद्दा, मुख्यमंत्री पदाच्या या सर्व चर्चेत अजून स्पष्ट प्रतिक्रिया आलेली नाही ती sharad पवारांची. आधी महायुतीची सत्ता घालवू आणि मग मुख्यमंत्री ठरवू अशी भूमिका sharad पवारांनी घेतली आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष झाला तर sharad pawar supriya sule यांना मुख्यमंत्री करू शकतात अशी चर्चा आहे. कारण पक्षफुटीमुळे आता राष्ट्रवादीचे निवडून येणारे बहुतांशी आमदार हे नवखे असणार आहेत आणि त्यामुळे supriya sule अशा आमदारांचं समर्थन मिळवू शकतात. शिवाय पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड हे sharad पवारांच्या निर्णयाला विरोध करतील अशी स्थिती सध्या तरी नाहीये. पण सगळेच नेते तयारीत असताना रोहित पवारांची काही कार्यक्रमांमधली अनुपस्थिती मात्र प्रश्नचिन्ह निर्माण करते आणि यातच रोहित पवारांची ही प्रतिक्रिया नेमकी काय सांगते ही येणारा काळच सांगेल. रोहित पवारांच्या या प्रतिक्रियेविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.com.